नमस्कार.
नमस्कार साहेब.
हां, आज आपण मुक्काम हसूर चंपूर, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर येथे श्री मल्लिकार्जुन स्वामी साहेब यांच्या शेतामध्ये आलेलो आहेत. त्यांनी हा तुम्ही पाहू शकता, हा त्यांचा ऊसाचा प्लॉट आहे. त्यांच्या या ऊसाच्या प्लॉटमध्ये त्यांनी आपल्या एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात की त्यांनी आपल्या एसव्ही तंत्रज्ञानाचा वापर त्यांच्या शेतामध्ये कशा प्रकारे केला आहे. तर सर, तुम्ही आपल्या एसव्हीचे कोणकोणते प्रॉडक्ट आणि कशा पद्धतीने आपल्या शेतात वापरलेत, काय तुमचा अनुभव?
हां साहेब, मी हे लागण झाल्यानंतर तुमचं एसव्ही प्रोडक्ट वापरायला सुरू केलो. लागणच्या आधी मी नॉर्मली ह्याच्यात रासायनिक खत घातलेलं होतं आणि त्यानंतर मग आमची भेट साहेबांशी झाली. मग म्हटलं चला हे प्रोडक्ट वापरून बघूया. मग त्यानंतर आम्ही सुरू केलं. सुरुवातीला आम्ही SV59 आणि SV ड्रीपचं एक आळवणी केली. आळवणी केल्यानंतर मग किटोनचं 2 वेळा फवारणी घेतली. मी फवारणी घेऊन नंतर भरणीच्या वेळेस खतं वापरली ते फ्रुटर आणि कॅन्टर असं 2 टाईपचे खत दिलेले होते. ते फक्त निव्वळ एसवीचंच वापरलं आणि भरणी केली. भरणीनंतर मग त्यानंतर एक परत आळवणी केली. ती आळवणी SV59 आणि ड्रीपचं केली आणि लास्टला एक केली ती शुगर बन आणि एक किटोनचं, असं टोटल हे आळवणी केली लास्टला. आणि सगळ्यात लास्टचं एक आमच्याकडून राहिलं ह्यांचं जे प्रोडक्ट वापरायचं. पण तरी तुम्ही जर ऊस बघितला तर ह्याचं जर तुम्ही बघितला तर हे बघा, ह्यांचे फुटवे कसे मेंटेन झाले. जर बघितला तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 म्हणजे साधारण 14 ते 17 ह्या प्रमाण फुटवे झालेले आहेत. आणि माझे 1 एकर 6 गुंठ्याचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये साधारण 28 लाईन बसलेले आहेत आणि एका लाईनमध्ये सऱ्या आणि ह्या एका सरीला साधारण 1500 ते 1520 ह्या पद्धतीनं हे याच्यात ऊसाचं हे तयार झालेले आहेत, ऊस तयार झालेले आहेत. आणि ह्याचं आम्ही आता जस्ट वजन केलो. ह्याच्यात एक म्हणजे मॅक्झिमम घेतला, एक मिनिमम घेतला, असं 2 हे घेतलं. त्याचं वजन साधारण 2.25 ते 2.5च्या दरम्यान याचं वजन बसलेलं आहे. तर एकंदरीत मी जर ह्या प्रोडक्टनंतर विचार केलो तर मला खूपच बरं वाटलं, कारण ह्याची साईज वाढली, फुटव्याची संख्या मेंटेन झाली आणि वजनसुद्धा यावर्षी ऊसाचं वजन जो आहे भरपूर चांगला झालेला आहे. मग ह्यानुसार आता बघूया किती ह्याचं.
साधारणतः तुमची अपेक्षा काय आहे की एवढ्या तुमच्या एक एकराच्या प्लॉटमधून किती उत्पन्न येईल, तुमची अपेक्षा काय आहे?
ह्या याच्यावर तर बघितलं तर साधारण 79 ते 85पर्यंत टनेज पडेल असं मला वाटतंय, पण ह्याच्यापेक्षाही जास्त होऊ शकते, पण ह्याच्यापेक्षा कमी शक्यच नाही.
कमी तर येणार. म्हणजे मागच्या वेळी जे तुम्ही ऊसाचं क्षेत्र केलं होतं तर त्यापेक्षा तुम्हाला वाढ?
हाच क्षेत्र मी केलेला होता, लागण केलेली होती. तो लागण मी 57 टन ऊस काढलेला होता आणि सेम हा प्लॉट आहे यावर्षी, पण हे SV product वापरल्यानंतर हा फरक मला जाणवून आलेला आहे.
ओके, तर एकंदरीत तुम्ही आपल्या SVचे प्रॉडक्ट वापरल्यानंतर समाधानी आहात का?
हो, बिलकुल समाधान आहे. कारण शेतकरी काय ज्याचं प्रोडक्ट वाढेल तर ऑटोमॅटिकली तो खुश होणारच आणि SV.